स्तरीय क्रीडा स्पर्धेत सहभागी होत असताना माझे पालक, शिक्षक आणि शाळेचा मान ठेवून पूर्ण प्रामाणिकपणे व नियमांचे पालन करून खेळण्याची प्रतिज्ञा करत आहे. मी स्वच्छ खेळ, शिस्त, प्रामाणिक स्पर्धा आणि खेळ भावना जपत प्रत्येक क्षणी माझी शाळा, गाव, तालुका, जिल्हा, राज्य आणि देश यांचा नावलौकिक करण्याचा प्रयत्न करेन. स्पर्धेत जिंकणे किंवा हरणे यापेक्षा खेळाडूपणा, सहकार्य आणि मैत्री या मूल्यांना मी नेहमीच प्राधान्य देईन. मी कोणत्याही प्रकारचे गैरवर्तन करणार नाही. माझ्या खेळातून आणि वर्तनातून इतरांसाठी आदर्श निर्माण करेन, अशी मी प्रतिज्ञा करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.